तर मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वार्षिक सभेला दरवर्षी हजर असतो, परंतु मी आज तुमच्याकडे येण्यामागचं कारण आपला दूध संघ मामासाहेब मोहोळांनी त्या ठिकाणी काढला. त्याच्यानंतरच्या काळातली परिस्थिती वेगळी होती, कशी बदलत गेली, कोणी कोणी चेअरमन पद भूषवत गेलं, ह्याची सगळी हिस्ट्री आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यावेळेस कात्रजच्या परिसराला इतकं महत्त्व नव्हतं, ग्रामपंचायत होती, धनकवडी काय कात्रज काय, नंतर त्याचं रूपांतर शहरामध्ये झालं. आता इथं काय परिस्थिती आहे हे आपण सगळे पाहताय. आजूबाजूची अनेक गावं आम्हाला पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरामध्ये घ्यावी लागली. हा धंदा चालू असताना बारामतीने बारामती तालुका दूध संघ सेपरेट काढला, बाकीच्या आपल्या 12 तालुक्यांचा दूध संघ होता. नंतर हर्षवर्धन पाटील साहेबांनी त्यांच्या नीरा भीमा असा दूध संघ काढला, त्याच्यामुळे ते 2 तालुके वगळले गेले, राहिले आपले 11 तालुके. मित्रांनो, 11 तालुक्यामध्ये खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुधाचा महापौर होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करतोय. परंतु हे सगळं काम करत असताना मी हसन मुश्रीफ म्हणून मंत्री महोदय त्यांच्या हातात तिथली कोल्हापूर जिल्हा बँक आहे आणि गोकुळ ही संस्था आता त्यांचाच मुलगा तिथं चेअरमन आहे. काही कारणाने त्यांना तिथं त्याला चेअरमन करावं लागलं, पण तिथं म्हशीचं दूध आहे. मी बघितलं त्यांच्या वेगवेगळ्या योजना, ते दूध गोकुळ दूध संघ हा म्हैस घेण्याच्या करता देखील सबसिडी देतो आणि इतक्या उत्तमातल्या उत्तम म्हशी नॉर्थ साईडच्या जाऊन आणल्या जातात आणि त्याच्यातनं दर्जेदार दूध हे मुंबई पुण्याच्या मार्केटला विकलं जातं. आज गोकुळची तुम्ही डीलरशिप मागायचं म्हटलं तरी तिथं अक्षरशः स्पर्धा चालते. खरं आपला कात्रज दूध संघ हा 1,90,000 आलेला आहे. मित्रांनो, आज मी ज्या बारामती तालुक्याचं गेले 35 वर्ष प्रतिनिधित्व करतोय, मी माझी फुशारकी सांगत नाही, पण तो दूध संघ 2,65,000 कलेक्शन करतो. तिथं अजून बाकीचे आहेतच, तिथं ते गोविंद आहे म्हणजे दूध घेणारे, नेचर आहे, त्याच्यानंतर सोनई आहे, असे देवकांतांचा पण एक मी नाव विसरलो त्याचं, तो पण आहे. अशा वेगवेगळे जण, मला वाटतं आमच्या सोरटेचा पण एक आहे, असे बरेच जण दूध कलेक्शन करतात. तरी एक दूध संघ ते सह्याद्रीवाले पण मागे गोळा करत होते, ते काहीतरी डायनामिक्सला डायरेक्ट घालतात. 2,65,000 एका तालुक्यातनं आणि माझ्या 11 तालुक्यातनं 1,90,000. मित्रांनो, मी भरभरून, मी माझी फुशारकी सांगत नाही, भरभरून ह्या संघाला देण्याचा प्रयत्न केला.
त्या भगवानराव पासलकरांनी माझ्याकडे असा पाठपुरावा केला होता, सगळे गोपाळराव असतील आमचे, त्याच्यामध्ये भस्के, विष्णू हिंगे, बाळासाहेब नेवाळे, केशरताई, सगळे माझ्याकडे पाठपुरावा करायचे की दादा आमच्या जमिनीचं काहीतरी करा, नाहीतर आमची अडचण होईल. आणि त्याच्यातून आपल्या जमिनीच्या मध्ये आपण इथं 10 एकर जागा, इथं मल्टीपर्पज ग्राउंडचं आरक्षण होतं. सुदैवाने तुमच्यामुळं मला 6व्यांदा उपमुख्यमंत्रीपद भूषवण्याची संधी मिळाली. मी मंत्रिमंडळामध्ये गेलो, ते स्वार्थाकरता गेलो नाही, लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता गेलो. सत्ता येत असते, सत्ता जात असते, सत्तेला आपापल्याला अजित पवार नाहीये आणि ताम्रपट पण घेऊन जन्माला आलेला नाही. पण सरकारमध्ये असल्यानंतर तिथं निर्णय प्रक्रियेमध्ये आपल्याला भाग घेता येतो. आणि जी 10 एकर जागा ही आपल्याला मिळू शकत नव्हती, ती जागा तिथं आरक्षण रद्द करून ती आपल्या दूध संघाच्या नावावर करण्याच्या करता मला एवढा अडचणीला सामोरं जावं लागलं, पण सुदैवाने मी केलं. आज त्या बाजारभावाप्रमाणे तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या जागेची किंमत 1,500 कोटीपेक्षा जास्त आहे. तुमचे जर बिल्डर लोक असतील ना, त्यांना विचारा की ह्या 10 एकर जागेची आज काय व्हॅल्यू आहे. आता पूर्वी 1, 1.5, 2 FSI मिळायचा, आता 5 FSI मिळतो, वेगवेगळे TDR वगैरे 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 धरून. अतिशय महत्वाच्या रस्त्यावर असणारी ही जागा, पण त्याच्यात आपल्याला यश मिळालं कारण आपल्या पुणे जिल्ह्याची जागा होती, दूध संघाची. शेवटी आपल्या वडीलधाऱ्यांनी ते उभा केलेली संस्था पुढे टिकली पाहिजे आणि त्याच्यामुळं अनेक प्रकारे मध्ये काही TDR विकला गेला, तो काही कोटीला गेला, त्याच्यामध्ये अजून काही TDR विकायला आहे. मी आता बोर्डाला सांगतो, संचालक बोर्डात माझ्या वार्षिक सभेच्या साक्षीनं, त्यामध्ये माझ्या ओळखी आहे, तुम्ही पहिल्यांदा तुमच्या TDRचा दर काढा आणि मला सांगा. तुमचा दर 5 कोटी निघाला तर तिथं 7 कोटी, 8 कोटी, 10 कोटीपर्यंत मी पुढे देईन, तुम्ही काळजी करू नका. उदाहरण सांगितलं नाही तर ती 10 कोटीच डोक्यात घेऊन बसा. सांगायचं तात्पर्य की जो संघ निगोसिएशन करेल, कारण मला ह्याच्यातली बऱ्याच गोष्टी बारकावे माहिती आहेत, कारण आज मी तुमचा पालकमंत्री म्हणून काम करतोय. सकाळीच मी अनेक महत्वाच्या मीटिंग घेऊन इथं आलेलो आहे आणि त्या प्रकारे आता ज्या ज्या काही नवीन गोष्टी आपण सुरू करतोय, काय आहे मित्रांनो, दूध माझ्या सभासदांनो किंवा माझ्या शेतकरी बांधवांनो, आपल्याला पुणे मार्केट आहे, पिंपरी चिंचवड मार्केट आहे, वेगवेगळे महत्वाची चाकण आता प्रचंड वाढलंय. अहो पुढं चाकण या परिसरामध्ये महानगरपालिका झाली तर आश्चर्य वाटून देऊ नका, एवढी लोकसंख्या तिथं वाढलेली आहे. इकडं वाघोलीचा परिसर कसा वाढलाय तुम्ही बघितला, इकडं दोन्ही मांजरी आणि तिकडं वाकवस्ती आणि लोणी काळभोर, त्याच्या पलीकडच्या बाजूला पार उरळी कांचन पर्यंत किती वाढले तुम्ही बघताय. चौबाजूनी वाढतंय, हे कोणी थांबवू शकत नाही.
आता नवीन विमानतळ आपला पुरंदरला एवढा मोठा येतोय, देशातल्या नंबर 2चा विमानतळ आपण तिथं करतोय, नंबर 2चा. तिथं कार्गो होणार, तिथं एकाच वेळेस लँडिंग पण होणार, एकाच वेळेस टेक ऑफ पण होणार. आपल्या महाराष्ट्रातला दुसरा तो आहे, कारण पहिला आपण नव्या मुंबईत केला, टेक ऑफ आणि लँडिंग दोन धावपट्टी त्या पद्धतीनं करतोय. तिथले लोक जरा नाराज आहेत ज्यांच्या जमिनी जात आहेत, परंतु त्यांना मोठा मोबदला आम्ही देतो. 3000 एकर जमीन आजच कलेक्टर म्हणले की दादा आता अक्वायर करायला सुरुवात आहे. तिथनं आता रेल्वे चालू करावी लागणार आहे, मेट्रो, वेगवेगळ्या प्रकारच्या PMPML रस्ते मला मोठे करावे लागणार आहेत, रिंग रोड, हे सगळं चाललेलं आहे. मी हे का सांगतोय, हे केल्याशिवाय पुढचं भवितव्य पिढीचं योग्य पद्धतीनं होणार नाही. आता ट्रॅफिक किती आहे आज तुम्हाला कुठल्याही पुण्यात, आम्ही आता पुण्यातनं टनेल काढतोय, येरवड्यापासून कात्रजपर्यंत टनेल, आता एक स्वारगेट पासून कात्रजला मेट्रोचा टनेलचं काम चाललंय. जग फार पुढे गेलंय, नदीच्या खाल्लं टनेल आम्ही काढतो, ते शक्य झालेलं आहे. एक मशीन निघालेलं आहे, तुम्हाला काय साईजचा टनेल पाहिजे, मशीनची किंमत काहीशे कोटी रुपये असते आणि एकदा खाली ते टाकलं की तो टनेल बरोबर ते काम सुरू करतात. एवढी टेक्नॉलॉजी पुढे गेलेली आहे.